श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणतो, प्रिय बाळा, ज्यांचा देवावर विश्वास नाही त्यांच्यासाठी या विशेष संदेशाकडे दुर्लक्ष करणे योग्य आहे. मला फक्त त्यांच्याशी बोलायचं आहे ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे. आज रात्री लक्ष्मी स्वतः चालत तुझ्या घरी येईल, ज्यामुळे तुमच्या सर्व आर्थिक चिंता दूर होतील. तुमच्या स्वर्गीय पित्याने तुमच्या मूक प्रार्थना ऐकल्या आहेत आणि आता तो तुम्हाला या अनपेक्षित आर्थिक आशीर्वादाने आशीर्वाद देण्याची योजना करत आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि स्वामी माझी आई टाईप करा. देव म्हणतो, मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे. आकाश, पृथ्वी, महासागर, पर्वत, सूर्य आणि तारे. तुमच्या आयुष्यातील सर्व चांगल्या आणि परिपूर्ण भेटवस्तूंचा मी स्रोत आहे. सतत बदलणाऱ्या गोष्टींपेक्षा मी सुसंगत आणि विश्वासार्ह आहे. माझ्या मुला, लक्षात ठेवा की मीच तुला बढती आणि आशीर्वाद देतो. मी जे वचन दिले आहे ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि मी नेहमी तुझ्यासोबत असतो. ज्याप्रमाणे मी सहा दिवसात स्वर्ग निर्माण केला आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली, त्याचप्रमाणे मी काही मिनिटांमध्ये तुमचे जीवन बदलू शकतो. तुमच्या आयुष्यातील पुढील सात दिवस विलक्षण असणार आहेत, कारण तुम्ही आनंद, प्रेम आणि सुधारित वित्त यांनी भरलेल्या हंगामात पाऊल टाकत आहात. पुढील तीन मिनिटे क्षितिजावर आहेत. विपुलता, आशीर्वाद आणि संधी घेऊन येतात. उद्या सकाळी तुम्हाला पहिली गोष्ट मिळेल ती एक चमत्कार आहे. देव अनपेक्षित आशीर्वाद, वित्त, उपचार, प्रेम आणि शांती पाठवेल. जो भक्त हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील त्याचं भाग्य याच रात्री बदलून जाईल. देव म्हणतो, तुमचे आरोग्य, पैसा, नातेसंबंध स्वामींच्या नावाने बरे आणि सुधारले जातील. मी सर्व शक्तिमान देव आहे जो प्रदान करतो, बरे करतो, पुनर्संचयित करतो आणि भरपूर आशीर्वाद देतो. देव म्हणतो, जेव्हा तू मला सर्वस्व देतोस तेव्हा तू पृथ्वीवर तुझ्या जीवनात समृद्धी आणतोस आणि स्वर्गात खजिना जमा करतोस. मी तुमच्या वेदनांचे शक्तीत आणि तुमच्या समस्यांना आशीर्वादात बदलणार आहे. मी तुम्हाला अनेक आशीर्वाद, यश आणि चमत्कार देणार आहे ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल.
तुला देखील या आशीर्वादाची गरज असेल तर स्वामी माऊली, मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, स्वामींना सांगा आणि आत्ताच आपलं हे शक्तिशाली चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, हा आठवडा संपण्यापूर्वी मी सर्व शक्तिमान तुम्हाला अगणित आशीर्वादांचा वर्षाव करीन. या आशीर्वादांमध्ये प्रेमळ नाते, आर्थिक प्रगती आणि जीवन बदलणाऱ्या संधींचा समावेश असेल. मी तुमच्यावर आशीर्वाद ओतण्यास तयार आहे. असे भरपूर आशीर्वाद मिळवण्यासाठी सतत तुमच्या मुखात श्री स्वामी समर्थ नाम चालू ठेवा.
Whoa. Taapsee, I think you're gonna steal.
असल्यास तू माझा सांगाती कमेंट करा आणि आत्ताच जो भक्त दुखी आहे, संकटात आहे, चिंताग्रस्त आहे त्या भक्ताला हा शक्तिशाली संदेश शेअर करा. बघा, पुण्यवंत व्हाल. हे शब्द विश्वासाने सांगा. आज मी खरोखरच पात्र असलेले अंतहीन प्रेम, उपचार, विपुलता प्राप्त करण्यास तयार आहे. माझा विश्वास माझ्या संपूर्ण कुटुंबापर्यंत वाढेल आणि जेव्हा मला त्यांची गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. सर्व काही स्वामींच्या आशीर्वादाने ठीक होईल. देवदूत सांगत आहेत, तुम्हाला अनेक संधी आणि आशीर्वाद मिळणार आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी दूर होतील. तुमची परिस्थिती सुधारण्यासाठी देव काम करत आहे. तो तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला विपुलतेने आणि शांततेने भरलेले जीवन देईल. तो तुम्हाला जाणवत असलेल्या कोणत्याही वेदना लवकरच बरे करणार आहे. तुमच्या जीवनात न थांबता येणाऱ्या चमत्कारांसाठी तुमचे अंतःकरण आणि मन उघडे ठेवा. हे चमत्कार तुम्हाला मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक, भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या उन्नत करतील. मी तुम्हाला देय असलेले पैसे आणि तुम्हाला भरावे लागणाऱ्या बिलांची काळजी घेण्यासाठी देवदूतांना पाठवत आहे. ते तुमच्या कुटुंबाला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवतील. हा आठवडा तुमच्यासोबत घडणाऱ्या अनेक चांगल्या गोष्टींचा आठवडा आहे. तुम्ही कठीण काळाचा सामना केला आहे, परंतु हे वर्ष संपण्यापूर्वी तुम्ही निरोगी, धन्य आणि यशस्वी व्हाल हे लक्षात ठेवा. देव म्हणतो, आज दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या जीवनात मोठे बदल, यश आणि आर्थिक चमत्कार होतील. तुम्ही तुमच्या आरोग्यामध्ये, नोकरीत, व्यवसायात, नातेसंबंधात आणि पैशांमध्ये पूर्वी कधीही न झालेल्या सुधारणा पाहाल.
हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय टाईप करा आणि आत्ताच आपलं हे शक्तिशाली चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, मी तुमच्या वेदना कमी करण्यात, तुम्ही जे गमावले आहे ते परत आणण्यात आणि तुम्हाला आवश्यक असलेले पैसे पुरवण्यात मदत करेन. चांगल्या गोष्टी आणि अनुकूलता तुमच्या वाट्याला येत आहे. देव तुमच्या दुःखाचे सुखात रूपांतर करेल असा माझा विश्वास आहे. तो तुमच्यासाठी दरवाजे उघडेल आणि खास संधी निर्माण करेल. देवाने तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी तयार केलेल्या आश्चर्यकारक गोष्टींची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत घडत आहे. तुम्हाला चांगली बातमी मिळेल, आनंदाचे क्षण अनुभवाल, सकारात्मक नातेसंबंध निर्माण कराल, उत्तम आरोग्याचा आनंद घ्याल आणि अनेक आशीर्वाद तुमच्या वाट्याला येणार आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत, नातेसंबंधात, करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये मोठ्या सकारात्मक बदलासाठी सज्ज व्हा. माझ्यानंतर या शब्दांची पुनरावृत्ती करा. माझ्याकडे आधीपासूनच असलेल्या पैशाबद्दल मी आभारी आहे आणि मी आणखी पैसे मिळवण्यासाठी तयार आहे. या वर्षामध्ये देवाचे आशीर्वाद माझ्यावर ओततील, उपचार, समर्थन, संरक्षण आणि दैवी मार्गदर्शन आणतील. तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण आता तुमचे सुखाचे दिवस चालू होणार आहे. तुम्हाला या आशीर्वादाची गरज असल्यास टाईप करा, स्वामी माझी आई आहे. लक्षात ठेवा, या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नसता. परमेश्वर नेहमी तुमच्यासोबत राहण्याचे वचन देतो. तो तुमची लढाई लढेल आणि तुमच्या जीवनात शांती आणेल, आनंद आणेल. तुम्ही उत्तर दिलेल्या प्रार्थना, अमर्याद शांतता, मोठे आशीर्वाद आणि देवाने तुमच्यासाठी अभिषिक्त केलेल्या खोल्यांच्या हंगामात चालत आहात. देव म्हणतो, तुम्हाला यापुढे अभाव, गरिबी आणि आजारपणात अडकण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या जीवनात एक परिवर्तन पाहावे अशी माझी इच्छा आहे, जिथे तुम्ही दुःखी होण्यापासून आश्चर्यकारकपणे आनंदी होण्याकडे आणि वेदना जाणवण्यापासून ते बरे होण्याकडे जाल. तुम्ही ज्या संघर्षाचा सामना केला आहे ते तुमच्यासाठी समृद्ध आणि आशीर्वादित जीवन जगण्याच्या संधी बनतील. देव म्हणतो, तुम्ही जे गमावले आहे ते पुनर्संचयित करण्याचे आणि जे तुटले आहे ते बरे करण्याचे देव तुला वचन देतो. बरे होण्याची वेळ आता आली आहे आणि देव तुमच्या आयुष्यातील तुटलेल्या तुकड्या सुधारत आहे.
परमेश्वर सक्रियपणे तुमचे जीवन बदलत आहे, तुमच्या दुःखाचे आनंदात रूपांतर करत आहे आणि तुमच्या अडथळ्यांचे पुनरागमनात रूपांतर होत आहे. तुमचं देखील तुमच्या देवावर प्रेम असेल तर नक्कीच हा शक्तिशाली संदेश अशा भक्ताला शेअर करा जो भक्त दुःखी आहे, चिंतेत आहे. पुण्यवंत व्हा,
देशाच्या मोठ्या स्वप्नांना पाहिजे जर्म्स आजारांपासून.
कारण तुमच्या शब्दांमध्ये सामर्थ्य आहे. खात्रीने सांगा, माझ्या बँक बॅलन्समध्ये माझ्या कल्पनेपेक्षा जास्त पैशांचा स्फोट होणार आहे. भगवान म्हणतात, प्रगतीच्या हंगामासाठी सज्ज व्हा, जिथे तुमच्या आशा आणि इच्छा पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या प्रियजनांसह आश्चर्यकारक विजय मिळवाल. तुम्ही भारावून गेलेल्या आणि थकल्याच्या भावनांपासून मुबलक आणि समाधानी वाटण्याकडे जात आहात. त्याची उपस्थिती तुमच्या जीवनात शांती आणि आनंद आणेल. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा तुम्हाला सांत्वन मिळेल. तुमचे जीवन परिवर्तनाच्या काठावर आहे आणि देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्यांना चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देईल. शेवटपर्यंत ऐकून तर बघ, तुझ्यावरचं कितीही मोठं संकट स्वामी स्वतः येऊन दूर करतील. स्वामी म्हणतात, तुमची नोकरी, आर्थिक परिस्थिती, आरोग्य आणि नातेसंबंधांमध्ये उल्लेखनीय बदल पाहण्यासाठी सज्ज व्हा. देव वचन देतो की येत्या काही दिवसात तो तुम्हाला आशीर्वादांचा वर्षाव करेल जे तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. आपल्या जीवनात त्याचे अविश्वसनीय चमत्कार प्राप्त करण्यासाठी उत्साही आणि तयार व्हा. तुम्हाला विपुलता, आरोग्य, आनंद, परिवर्तन प्राप्त होणार आहे. तुमचा मार्ग उजळून निघेल आणि तुम्हाला ज्या जीवनासाठी जगायचे आहे त्या दिशेने मार्गदर्शन करा. आत्मविश्वासाने घोषित करा, आज मी प्रेम, उपचार आणि विपुलता प्राप्त करण्यास तयार आहे, जे योग्यरित्या माझे आहे. पुढील तीन मिनिटे हा संदेश लक्षपूर्वक ऐका, कारण याचा तुमच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. मी माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी चमत्कारिक उपचारांवर विश्वास ठेवतो आणि मला विश्वास आहे, जेव्हा आपल्याला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. हे रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ स्वतःला समजवत राहा. चला एकत्र प्रार्थना करूया.
हे परमेश्वरा, माझ्या चुका पाहिल्याबद्दल आणि माझ्यावर बिनशर्त प्रेम केल्याबद्दल मला तुमचे आभार मानायचे आहेत. जेव्हा मी इतरांवर याच प्रकारे प्रेम करण्याचा संघर्ष करतो तेव्हा कृपया मला क्षमा करा. माझ्या आयुष्यातील कठीण लोकांच्या गरजा पाहण्यासाठी मला मदत करा आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी मला मार्गदर्शन करा, ज्या प्रकारे तुम्हाला आनंद होईल. देवदूत म्हणतात, तुमचे अश्रू आनंदाच्या अश्रूंमध्ये बदलतील, तुमचे दुःख बरे होण्याचा मार्ग मिळेल आणि तुमची धडपड विपुल आशीर्वादांसाठी मार्ग मोकळा करेल. येणारे तीन महिने विपुलता, आशीर्वाद आणि संधींनी भरलेले असतील. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला तुमची इच्छा असलेल्या सर्व गोष्टींसाठी आशीर्वाद देईल, मग ती नोकरी, आर्थिक विपुलता, स्वप्नातील कार किंवा खरे प्रेम असू शकते. परमेश्वर म्हणतो, या सप्ताहात तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध आणि वित्त यामध्ये उल्लेखनीय सुधारणांची अपेक्षा करा. मला विश्वास आहे की तुम्ही मोठ्या विपुलतेच्या आणि अमर्याद प्रेमाच्या हंगामात प्रवेश करत आहात. हा चमत्कार आशीर्वादांचा काळ आहे जो तुमच्याकडे आकर्षित होतो. विश्वास ठेवा की हा नवीन आठवडा भरपूर आनंद, सुंदर क्षण, अतुलनीय व्यक्ती, आशीर्वाद आणि सामान्यांपेक्षा जास्त असाधारण परिणाम घेऊन येईल. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरला तर भाग्यवंत व्हाल. परमेश्वर म्हणतो, या सप्ताहात तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध, वित्त यामध्ये उल्लेखनीय सुधारणांची अपेक्षा करा. हा महिना चमत्कार आणि आशीर्वादांचा काळ आहे जो तुमच्याकडे आकर्षित होतो. विश्वास ठेवा की हा नवीन आठवडा भरपूर आनंद, सुंदर क्षण, अतुलनीय व्यक्ती, आशीर्वाद आणि सामान्यांपेक्षा जास्त असाधारण परिणाम घेऊन येईल. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठता तेव्हा तुमचा फोन तपासण्यासाठी तयार राहा, कारण तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय बातम्या तुम्हाला मिळतील. अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार व्हा. देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देईल. आज तुमचे आरोग्य, वेळ, पैसा, कुटुंब यासारखे तुमचे काहीही वाईट होणार नाही. स्वामींच्या कृपेने सर्व ठीक होणार आहे. तुमचा देखील तुमच्या स्वामींवर विश्वास असेल तर अशक्यही शक्य करणारे माझे स्वामी आहेत. टाईप करा.
प्रेम, पैसा आणि आरोग्य तुमच्याकडे विपुल प्रमाणात येईल. तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद देईल. तुमची नोकरी, आर्थिक परिस्थिती, आरोग्य आणि नातेसंबंधांमध्ये पूर्वी कधीही न झालेला उल्लेखनीय सकारात्मक बदल अनुभवायला मिळेल. संपत्ती तुमच्याकडे सहजतेने आणि अविरतपणे येईल, तुम्हाला विपुल जीवन देईल. देव सक्रियपणे तुमच्या अपयशांना यशात बदलत आहे. तुम्ही कधीही एकटे नसता. परमेश्वर नेहमी तुमच्या सोबत राहण्याचे वचन देतो. तो तुमच्या लढाया लढेल, कठीण काळातही तुम्हाला विजय मिळवून देईल. तुमचे जीवन त्याच्या शांती आणि आनंदाने भरले जाईल. ही तुमची परत चमत्कार करण्याची वेळ आहे. शत्रूने तुमच्याकडून जे काही घेतले आहे ते मी परत करीन आणि तुमचे जीवन पूर्वी कधीच नसलेल्या आशीर्वादांनी भरून जाईल. मी तुमच्यासाठी काहीतरी चांगले नियोजन केले आहे. मी तुमची स्वप्नवत नोकरी, लग्न किंवा तुमची आत्तापर्यंतची सर्वात मोठी प्रगती असू शकते. जर तुम्ही माझे नामस्मरण केले तर तुम्हाला अंधारात चालावे लागणार नाही, कारण तुमच्याकडे जीवनाकडे नेणारा प्रकाश असेल. सज्ज व्हा, कारण देव सर्व नकारात्मक प्रभाव काढून टाकत आहे. तुम्हाला परत विनाशाकडे नेणारा कोणताही मार्ग तोडणार आहे. देव म्हणतो, या महिन्याच्या अखेरीस तुम्ही विपुल आशीर्वाद, अंतहीन शांती आणि दैवी कृपेच्या काळात प्रवेश कराल.